Audio Jungle.
हे बांधलं अर्ध हे काय ना
एक मिनिट एक मिनिट साहेब, कधी तारीख पहा ना,
बरं बरं, जा जा.
पोळ्या हा गणेश भाऊ, गणेश भाऊ,
कधीच आहे मला पत्र कधीच आलेलं आहे? तेवीस एक दोन हजार चोवीस ला पत्र आलेलं आहे का समितीने?
याच्या आधारे आम्हाला एक द्यावं लागलं.
समितीच समितीने अहवालच घेतला नाही.
पोळ्या किती अर्ध दिला होता आणि पोळा किती होता?
गावाचे नाव लिहून घ्या तुम्ही.
पण या दोघांना बोलवा ना तुम्ही, हे दोघं
लांडे मॅडम होते.
बरं, तुम्ही तुम्ही बघा सर, तुमच्या लेवलला बघा.
मेनलेले होते ना.
ऐका, त्यांना पण आपला वेळ द्यावा लागेल. काय होतं परत
आपण काय करू?
सहा महिने
होय, गावाचं नाव सांगा,
गावाचे नाव लिहून घ्या.
पेंडेफळ घ्या, पेंडेफळ घ्या सर, पेंडेफळ घ्या,
पेंडेफळ, पेंडेफळ.
नाव सांगा ना तुमचं.
पेंडेफळ घ्या, नगीन पिंपळगाव घ्या, पाराळा घ्या,
आवाज कमी करा हो, थोडं थांबा.
पाराळा घ्या, दोन गाव, पाराळा, दोन गाव,
हा सांगतो सांगतो, थांबा ना, दोन गाव बी घेतो. आणि याच्यानंतर एखाद्या इंजिनियरनं आणि रोजगार सेवकनं पैसे मागितले त्या गावात.
दोन गाव, खंबाळा. आणि तुम्ही कोणीच पैसे देऊ नका हो. मी तुम्हाला सांगतो, मास्टर नाही निघला ना आपण देऊन बसू, तुम्हाला सांगतो.
अहो पैसे घेऊन झिरो
अहो काय गणित भाऊ, कधी मास्टर निघायचे आखरी
हा
अहो यांची यांची विहीर होऊन दोन वर्ष झाली,
वीस तारखेला मधुरी.
हा आता तुम्हाला एक सांगतो म्हणते भाऊ,
झिरो झालं, रुपये सुद्धा निघला नाही. आणि जे स्वतः रोजगार सेवक त्यांची सहा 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 महिन्यामध्ये पुढे निघालेली.
नाव सांगा गावाचे हो, एक मिनिट.
एक
दोन गाव घेतो, दोन गाव घेतो.
दोन गाव घेतलं का? सवंदगाव घेतलं का? अरुण भाऊचं मस्की.
मस्की.
हा
पेंडेफळ घेतलं मग.
हा सर ऐका, आमची एक विनंती तुम्हाला एक राहील सर, सर सर आमची एक विनंती अशी राहील तुम्हाला का तुम्ही काय करा, सगळे जे इंजिनियर असतात किंवा रोजगार सेवक असतात
पण मग मागले तुमचेच प्रतिनिधी होते ना.
हा यांचे बी जाऊ.
यांना काय करा, यांना म्हणा झिरो मास्टर होऊनच देऊ नका. काय होतं, याच्या शेतकऱ्यांची खूप वेळ सांड होती. अशा म्हणजे लोक धावपळ करतात, ग्रामसेवकची सही घेतात, रोजगार सेवकची घेतात, आणि ती झिरो जर झाले तर पुन्हा उचून बेग बेग करावं लागतं.
आणि सर बर का सर,
पत्र आहे रोजगार सेवकांना मास्टर झिरो करू नका नंतर
बरं का सावंत साहेब,
आम्ही सगळ्यात
टाकण्यात येईल.
इंजिनियर, सरपंच आणि रोजगार सेवक यांची मीटिंग लावा.
पहिलं आंदोलन गाय गोठ्याचं प्रहार पक्षाने लावलं होतं.
तीन लोकांची तीन लोकांची मीटिंग लावा म्हणजे आमना सामना होईल.
हे प्रहारचे अध्यक्ष, मी उपाध्यक्ष, आमचे सर्व शिष्टमंडळ आहे. आणि बोगस मोगनी विहीर, जुन्या विहिरीवर पेमेंट इंजिनियर लोकांनी काढलेलं आहे. हे तुम्हाला आम्ही एवढं दोन दिवसात पुरावा आपण कारवाई केली पाहिजे.
पुरावा निश्चित तो त्याच्यावर फक्त तुम्ही कारवाई करायची, आम्हाला फक्त कारवाईची अपेक्षा आहे.
हा, एखादा दोन इंजिनियर तुम्हाला घरी पाठवावंच लागेल, तरी हे सुधारणार नाही, ग्रामसेवक सुधारणार
ज्यांनी इथं काय आलं सर, सर ऐका ना,
माझ्याकडून पन्नास हजार रुपये घेतलेले, एक लाख रुपये बिल काढलेलं आहे माझ्याकडून स्वतःकडून.
नाही. हा, पैसे दहा दहा वीस वीस हजार घेतले
मोगणीचं एक झाड लावलेलं नाही,
काय केलं?
सगळे.
एक लाख
मी
ऐका सर, ऐका ऐका
रुपये बिल काढलेलं आहे.
सांगून देतो.
ऐका, दोन मिनिट ऐका, हे पुरावा आहे.
हा माझ्या पुरा मी स्वतः माझ्या नावावर एक लाख रुपये बिल काढलेलं आहे रोजगार सेवक बोराडे इंजिनियर शिंदेनी.
चला तुम्ही पाहायला लगेच आता
आत्ता चला अहवाल घ्या.
झाड नसताना
झाडं नसताना एक लाख रुपये बिल काढलेले,
झाड लगेच चला, स्पॉट इन्स्पेक्शन
आणि त्यांच्याकडून आणि
पन्नास हजार
करू,
तुमच्याकडून किती पैसे घेतले तुमच्याकडून?
झालं साहेब. ऐका, पन्नास हजार रुपये घेतलेले शिंदेनी, शिंदे इंजिनियरने तुमच्या.
आता याच्यावर कारवाई झाली पाहिजे का नाही सर?
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
हा, निम्मे पैसे मला दे, मी निम्मे पैसे तुला काढून देतो.
लगेच कारवाई करा.
निम्मे तुला घे, निम्मे मला घे.
आता पहा
मी एक लाख रुपये बिल मला काढून
बा
दुसरी गोष्ट अशी बरं का सावंत साहेब,
दिलं. आता माझी विहीर आहे, शेततळ आहे,
एक मिनिट, एक
ज्यांना जमीन थोडं काच काच पकडून थोडं पाठी थोडं काच
मी त्याचे मास्टर काढतोय, पैसे देत नाही तर आता झिरो होतोय मास्टर.
थोडं
पकडून काच काच दुसरी गोष्ट अशी, ज्या व्यक्तीनं वावर विकून निघून गेला गावाच्या बाहेर,
सर, काय करा, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही काय करा, ऐका ना, तुम्ही आता
सर, धीरज.
त्याची मास्टर चालू आहे गावात.
ना रीतसर कारवाई करा. आमचं म्हणणं काय आबा, हा ना, दोन मिनिटं दोन मिनिटं का सर ऐका ना, तुम्ही जर एखाद्या जर रीतसर कारवाई केली ना ऍक्शन मोडमध्ये.
अहवाल घ्या, रीतसर कारवाई करा, निलंबित करून टाका.
सगळी नीट होईल. आमचं म्हणणं काय, फक्त शेतकऱ्याला न्याय भेटावा. शेतकरी सुखी झाला ना, काय आमचं काही घेणं नाही.
पण माझं एक दुसरी गोष्ट आहे, शेतकऱ्यांनी या रोजगार सेवकांना माजून ठेवू नये पैसे.
हा. बरोबर.
सर, आमचा रोजगार
हे
सर ऐका,
ग्रामपंचायतीत येत नाही.
माझी अपेक्षा आहे.
चला ऐका, या बा सरांनी काय सांगितलं, रोजगार सेवकांना पैसे देऊ नका. एखादा रोजगार सेवक जर बिगर पैसे काम करेल
मग काम मास्टर नाही का?
आता मला एक मिनिट बोलू
साहेबांकडे.
सरकडे या.
द्या ना, एक मिनिट. तुम्ही म्हणता ठीक आहे, मी एक रुपया दिला नाही, यांनी दिले नाही.
हा हा हा
आमच्या नंतरच्या विहिरी खाल्ले सहा महिने त्यांचे मास्टर पडले. आमचे दोन वर्ष झाले रुपये दिले, आम्हाला काहीच नाही.
आम्ही पैसे नाही दिल्यामुळे आमचे केले ना.
मग आमचं कोण
साहेब बसला.
ते मला मला आणा ना, माझ्या कानावर
अहो सर बसले नाही तर
इथं या ना डायरेक्ट.
घाला ना.
सर बसले ना आता.
अहो आम्ही तुम्हाला आम्हाला तक्रार करतो ना.
आपण येऊन आता ऐका, साहेबांनी आपला शब्द दिला ना,
अहो तुम्ही म्हणता
तुम्हाला शब्द दिला ना, तुम्ही स्वतः इथे या, आपण साहेबासोबत बोलू ना.
त्याप्रमाणे काम करू ना आपण.
कोणता ग्रामसेवक आहे, रोजगार आहे,
मला सांगा ना
बर का साहेब, हे
आज आम्ही दिला होता.
आता तुम्ही काय
पैसे न दिल्यामुळे हे झिरो झालेले. पैसे न दिल्यामुळं
ए बाबा अक्षय थोडं थांब, आपण निवांत शिष्टमंडळ बसू. साहेबाला एकच तोंड आहे, तुम्ही दहा तोंडांना नका बोलू, एका वेळेस एकच बोला.
काय होतं तुम्हाला सांगतो, होतं काय होतं काय, याला काही प्रमाणात लाभार्थी जबाबदार आहे, काही प्रमाणात मोस्टली रोजगार सेवक जबाबदार आहे
हा
आणि शेतकरी बी जबाबदार.
आणि गावातलं पॉलिटिक्स जबाबदार आहे. या गोष्टी तिन्ही गोष्टी एकत्र आहे.
सर काय आलं माहिती का, ऐका ना सर, आता मी मस्कीचा सोड समजून घ्या, मला गाव लेवलला राजकारण करायचं आहे, पण ग्रामसेवकला तर राजकारण नाही करायचं ना. माझं म्हणणं काय आहे, जो बेघर आहे त्याला घर द्या. इथं बंगल्यावर तो घरकुलमध्ये येतो, ज्याच्या नावावर
थोडं तीनदा तीनदा आहे ना हे
आता
विहीर आहे का,
प्रॉब्लेम
मला
झालं का?
तीनदा
आता ऐका ऐका
हा
थोडंसं लक्ष द्या.
आता त्याचं बोलतो मी.
हा
घरकुलाचे लिस्ट कुठे जनरेट होते, कोण ठरवतं?
पण नाही नाही नाही
वर
ग्रामसभा.
हा ग्रामसभा
तुम्ही नका टाकू नाव. आमचं काय म्हणणं आहे, आमच्याकडे जे खालून आले आम्हाला त्यांना लाभ द्यावा लागतो.
सर आता मी मग मी
अहो आमच्या गावामध्ये
सर मला काय म्हणायचं माहिती का
चुकीचा सर्वेचं काय सर, ते चुकीचा
आमच्या गावामध्ये
सर, काही काही गाव असे आता तुम्हाला सांगतो, ग्रामसेवक गावात सुद्धा जात नाही, परस्पर इकडेच ग्रामसभा होत्या.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे घरकुल सँक्शन जरी झालेले तरी आम्ही स्थळ पाहणी करायला लावली, सगळं असेल तरच आम्ही पेमेंट टाकणार, जरी सँक्शन झाले असले तरी.
हा ओके येस सर ऐका, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
कारण काय होतं माहितीये का, एखाद्याचं घर आहे, त्याला दुसरं घरकुल भेटलं, त्याला गरज नसते, तो बांधत नाही.
हा हा
म्हणून आम्ही आता स्पॉट पाहणी लावलेली आहे. स्पॉट पाहणी सगळे डॉक्युमेंट चेक करून मगच आम्ही हप्ता टाकणार.
पूर्ण ग्रामसेवकांना एक आदेश करा का ज्यांना दोन हात नाही पाय नाही डोळे नाही, ह्या दिव्यांगांचं पाच टक्के निधी खर्च करून टाका म्हणा सर. काय होत माहिती का, लय अपेक्षा नाही सर.
तुम्हाला आम्ही एक रीतसर पत्र देतो वापस,
या बा दिव्यांगांचे फोन आम्हाला येतात बरं का,
तुम्ही मला एक लेटर द्या,
तुम्हाला लेटर देतो आम्ही.
मी लेटर देतो तुम्हाला. हा दिव्यांगांचे फोन आले काय सांगावं, ते म्हणते वाटीतच नाही, काय करावं ना. बरं काय होतं, आम्ही मारायला ना हाणायला गेलो का लगे आमच्यावर गुन्हे दाखल करतात, असं होतं.
त्याला ऐका ऐका, त्याला पण दुसरं एक कारण असतं की तो निधी द्यायसाठी ग्रामनिधी ते जमा झाले पाहिजे लोकांचे पैसे.
पण जिथं जिथं आहे सर, ज्या ग्रामपंचायतला तिथं द्या ना.
हा तिथं ठीक आहे, ते ते
आमचं म्हणणं काय, जिथं नाही तिथं नका देऊ, पण जिथं आहे तिथं.
जिथं वसुली नाही झाली ते नंतर करा.
आता खंडाळा आहे, बोरसर आहे, मोठमोठे आहे ना, मालगाव आहे.
आता मी आता ऐका, मी आता असा नियम काढणार आहे की ग्रामपंचायतचे जो टॅक्स भरल त्यालाच तक्रार करता येईल.
हा Okay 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 ओके तुम्ही तेच करा सर, चांगलं आहे.
बरोबर
आणि हा निर्णयाचं आम्ही बी स्वागत करतो.
कारण काय होतं, लोक तक्रार घेऊन येतात, स्वतःच टॅक्स भरत.
त्याला कोणताही अधिकार नाही, थकबाकीदार नसलेला अधिकार नाही.
नियम येतो.
बरोबर आहे.
नियम आहे.
आणि त्या दिवशी
पण ज्याला शेती नाही, मी सांगतो, ज्याला शेती नाही त्याला घरकुल द्यायला पाहिजे ना. आता आम्हाला शेती नाही, पण आपला घर जाऊन पाहतो मी.
हा ना, तोच विषय ना. आम्ही मी बेघरच बोललो ना, ज्याला बेघर त्याला घरकुल भेटलं पाहिजे.
गावचा सरपंच आहे, त्याच्या घरात चार चार घरकुल, आईच्या नाव वेगळं, भावाच्या नाव वेगळं, त्याच्या नावावर वेगळं, बाईच्या नावावर वेगळं.
दोन
बिल्डिंग आहे ते. दोन दोन बस पहिल्याच बिल्डिंग आहे.
चला आता बाकीचं आपल्याला
माझं एकच म्हणणं आहे.
मी तुम्हाला लेखी
ऐका, ग्रामसभा ही सार्वभौम आहे. म्हणजे दिल्लीत संसदेला जेवढे अधिकार आहे तेवढे
तेवढं हा, नाही.
ग्रामसभा.
तुम्ही ते वापरा ना अधिकार.
अहो, आमच्या
आपले लोक ग्रामसभेत जातच नाही.
सर तसं नाही.
त्याच्यामुळे ते घ्यायचं साधून ते घ्यायचं साधून म्हणून
खरं आहे का नाही?
ग्रामसभा झाली नाही तर लोक पाहिजे ना.
ग्रामसभेत विचारलं पाहिजे.
विचारा तुम्ही ग्रामसभा
सर, त्याचा विषय असा आहे का आम्ही त्या दिवशी
आता ग्रामसभा ग्रामसभा लावा, ग्रामसभा लावा.
व्हिडिओ शूटिंग घेणं कंटिन्यू आहे. तिथले सर्व अधिकारी बोलवणं कंटिन्यू आहे. त्यांना पत्र लिहून हे कितपत खरं होतं?
बोलवतो ना आपण.
ग्रामसभेला
ग्राम आणि दुसरी दुसरा महत्वाचा मुद्दा, ग्रामसभेचं कमीत कमी आठ दिवस अ, ग्रामपंचायत समोर फलक लागायला पाहिजे. काम काम हा बोर्ड लागायला पाहिजे.
ते सगळं दवंडी पेटली पाहिजे सगळे.
हा.
बघा, आज व्हॉट्सअप आहे, एक मिनिटात अख्ख्या जगात मेसेज जातो का तुम्हाला समजतं नाही आज ग्रामसभा?
आमचे सर सर मला एक मिनिट बोलू द्या, मला एक मिनिट बोलू द्या. मी पल्लवी मॅडम होत्या लांडे बीडीओ, त्यांच्याकडे तक्रार केली रोजगार सेवकची. आमचे मास्टर झिरो होत्या, भरल्या जात नाही. त्याच्यानंतर देवा गुणावत आले, त्यांच्याकडे तक्रार केली आणि आता ती सरून तुमच्याकडे तक्रार करू. आमच्या याचा निकालच लागत आता आम्ही काय करणार?
नाही, नाही, आम्ही
मी लावतो निकाल.
साहेब लावतील तुमचा निकाल आता.
आणि आम्हाला अपेक्षा काय माहिती सर? सर ऐका, आम्हाला तुमच्या अपेक्षा काय आहे? तुम्ही इथले प्रमुख आहे, तुमच्या आडामध्ये पूर्ण पंचायत समिती आहे, ग्रामसेवक आहे. तुम्ही रोजगार सेवकांना, इंजिनियर आणि ग्रामसेवकांना आदेशित करा का कुठे शेतकऱ्याची हेळसांड होणार नाही याची दक्षता घ्या, कोणाची फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्या आणि जिथं जिथं खरं आहे त्याला न्याय द्या.
मी तुम्हाला ऐका, ऐका.
डुप्लिकेट लोकांना
हा, एवढं खरं आहे.
मी इवन तुम्ही बिल बघितलं असेल कोणतं पण, मी जिओ टॅगिंगचा अँगल कॅम्पचा फोटो असल्याशिवाय मी सही नाही करत बिल.
बरं सर ऐका ना, आता मला काय माहिती का, तुम्ही म्हणता फोटो असल्याशिवाय मी सही करत नाही. आता यांचं मोहगणीचं कमीत कमी एक लाख रुपये बिल काढलं.
ते कधी काढले?
ह्याच वर्षी.
आता एक पाच सहा महिन्यापूर्वी.
मी होतो तेव्हा.
नाही, तुम्ही
सर ऐका ना, ऐका सर, आता
पण ऍक्शन घ्या. ऍक्शन घ्या ना तुम्ही, गुन्हे दाखल करा ना त्यांच्यावर, त्या शिंदेवर.
आम्हाला ती अपेक्षित सर. आता बघा, स्वतः घेतलेला म्हणजे अर्जदार तक्रारदार आहे.
हा. मीच आता अर्ज दिलेला आहे, चौकशी करा, त्याचा अहवाल द्या.
त्याच्यावर आता एवढं ओपन असताना कारवाई व्हायला पाहिजे.
गुन्हे दाखल करून टाका. त्यांनी
आम्ही तुम्हाला
दिली तक्रार.
चला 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 साहेब.
पण आमच्या अर्जाचं काय?
दिलेलं आहे मी.
अहो, आमच्या अर्जाचं काय? आम्हाला ठीक आहे ना.
फॉलोअप घ्या आता. तुम्ही तक्रारीचा follow-up
माझं आहे ना एकट्याचं नाही, जाऊ दे.
आम्हाला ॲडिशनल रोजगार सेवक लागतो.
माझं पूर्ण गावाचं. गावाचं घ्या, माझं घ्या, गावाचं पण पत्र.
अहो, पहिलं तुमच्या नावाने तक्रार करा तुम्ही एकाच एकाच नावाची करा.
माझ्याच नावाची.
ऐका, तुम्ही दुसऱ्या नका दोष देऊ.
तुझे तुझ्या नावावर तक्रार कर.
आपण
बरं, नावाची तक्रार करतो.
चला.
सर, आणि ऐका ना, आणि एक विषय असा आहे का त्या दिवशी आम्ही दोघे इथं आल्याच नंतर पाहिलं आम्ही का ह्याच्या भिंतींवर जे थुकतात, मग ती कर्मचारी असो का शेतकरी असो, त्यांना आदेशित करा.
लगेच.
काय होतं, चांगल्या पंचायत घाण होऊ राहिले.
आता त्याच्या पुढचं सांगतो मी.
हा.
जे लोक गाड्या कुठे लावून जातात
नाही नाही, नाही नाही, सर, ऐका ना, पंचायत समितीमध्ये पाहिलं त्या भिंतींवर पूर्ण थुकलेलं, एवढी घाण येते. आणि त्याचा विषय असा आहे का तिथं ते कूलर आहे, आपलं फ्रीज आहे, ते पण पाण्याचं चालू करा.
पाण्याचं.
म्हणजे शेतकरी आले तर कोणी का बिसलेरी घेऊ शकत नाही. आमचं म्हणणं काय, तेवढं जर चालू झालं ना त्याला काय लय पैसे नाही लागत. ते आम्हाला सांगा, आम्ही संघटना करून घेऊ ते.
नाही साहेब.
हा, एवढं करा. चला, तुम्हाला देतो तेवढं ते पाच टक्के.
मला निघायचं.
चला, ओके सर, thank you.